नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक एकशे सहा कोटी रुपये एक निधी मंजूर झालेला, हा निधी कशा प्रकारे आणि कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याच्या संदर्भातला अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, मुख्यतः म्हणजे हा जो निधी असणार आहे हा म-, म्हणजे मागच्या चार वर्षापूर्वी अतिवृष्टी आणि त्यामध्ये भरपूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्या संदर्भातलाच हा एक छोटासा अपडेट आहे. अपडेट कसा असणार आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नैसर्गिक आपत्तीमुळे चार वर्षापूर्वी झालेल्या शेती पिकाची नुकसान भरपाई वितरणाचा मुद्दा अखेर निकाल लागला आहे. यामुळे भरपाईसाठी ताटकळत बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपये लवकरच वितरित केले जातील अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्रांनी दिली. आता राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे दोन हजार वीसमध्ये शेतीचं तसेच शेती पिकाचं नुकसान झालं होतं, मात्र शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नव्हती. त्यानंतर राज्यात काही भागात सलग दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्येही पिकाचं नुकसान झाले. याच काळात कोविड साथीचा पण प्रादुर्भाव झाला होता, त्यामुळे भरपाईचा प्रस्ताव धूळ खात पडले होते. पुण्यासह राज्यातील इतर भा-, विभागाच्या महसूल विभागाने पण आयुक्तांनी तसेच त्याबाबत राज्य शासनाने शासनाकडे पाठपुरावा चालू ठेवला होता. ही समस्या निकाल काढण्यासाठी मुख्य सचिवाचे नैसर्गिक आपत्ती संदर्भातील राज्य स-, राज्य कार्यकारी समितीचा बैठक देखील घेतली होती. सूत्राच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन नोव्हेंबरला बैठक झाल्यानंतर शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी तसेच मान्यता दिली होती, परंतु शासनाकडून अंतिम आदेश काढत जात नव्हता. अखेर महसूल विभागाचा उपसचिव तसेच संजय, संजय धारूरकर यांनी बुधवारी मदत मंजुरीचा आदेश जारी केला. एकशे सहा कोटी रुपयाचं वितरण नेमक्या कोणत्या शेतकऱ्याला केलं जात आहे हे पाहण्याची जबाबदारी शासनाने जिल्हाधिकाऱ्याकडे दिली आहे. आता मित्रांनो, यामध्ये कोणत्या व्यक्तीला किती नुकसान भरपाई दिली याचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर तुम्ही बघू शकता किंवा प्रसिद्ध करा अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.